स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, राजू शेट्टी यांनी विद्यार्थी मित्रांनो उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मित्रांनो भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर मित्रांनो त्यांनी एक निवेदन दिलं आहे आणि ह्या निवेदनामध्ये मित्रांनो मोठी मागणी केली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही मागणी काय केली आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारने सरळसेवा पद्धतीने तलाठी भरती परीक्षा घेण्यात आल्या. यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले असल्याचं सकृतदर्शनी निदर्शनास आलेले आहे. परीक्षा दिलेल्या अनेक विद्यार्थ्यांना 200 मार्काच्या पेपरला किती मित्रांनो 214, किती मार्काचा पेपर 200 मार्काचा पेपरला 214 ठिकाणी गुण पडले असल्याचा प्रकार समोर आल्याने परीक्षा कशा पारदर्शक पद्धतीने झाल्या असतील हे दिसून येते. यामुळे सर्व भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाकडून घ्याव्या अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. आता विद्यार्थ्यांनी नेमकी मागणी काय केली आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सर्व लेटेस्ट अपडेट, सर्व ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित प्रोव्हाइड करत असतो, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा पुढे मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळते की गेल्या अनेक वर्षांपासून मित्रांनो सरळसेवा भरती प्रक्रियेमध्ये ज्या कंपन्यांमार्फत पेपर घेतले जातात त्या घोटाळा करताच हे बऱ्याच वेळेस मित्रांनो सिद्ध झालेले आहे. यामुळे अनेकदा सरकारवर नामुष्की येऊन शासनास परीक्षा रद्द कराव्या लागलेल्या आहेत. आतासुद्धा तलाठी भरती प्रक्रियेत मोठा घोटाळा झालेला असून यामुळे हुशार होतकरू व सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकत्याच झालेल्या तलाठी भरती प्रक्रियेत पारदर्शकता आहे असे जर सरकारचे म्हणणे असेल तर ह्या निकालपत्रातील 200पैकी 125पेक्षा जास्त गुण ज्या विद्यार्थ्यांना पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची MPSC मार्फत मित्रांनो परीक्षा घेऊन पात्रता सिद्ध करण्यास संधी द्यावी. आता मित्रांनो मागणी काय केली लक्षात घ्या. 200पैकी विद्यार्थी मित्रांनो बघा 200पैकी 125 किती 125 ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळाले असेल 125 गुण, त्या विद्यार्थ्यांची मित्रांनो नवीन परीक्षा घ्यायची. ही परीक्षा कोणामार्फत घ्यायची तर ही परीक्षा मित्रांनो MPSC मार्फत घ्यायची. आता विद्यार्थ्यांनो ह्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पात्र होतील ते विद्यार्थी खरोखर त्यांना चांगले गुण मिळतात का हे पाहावं लागेल आणि त्यांची पात्रता सिद्ध होईल. म्हणजेच मित्रांनो काय सांगितलेलं आहे तर ज्या विद्यार्थ्यांना 125 प्लस गुण असतील अशा सर्व विद्यार्थ्यांची नव्याने एक्झाम घ्यायची अशा ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही मागणी तुम्हाला काय वाटतं, योग्य आहे की नाही? विद्यार्थी मित्रांनो नव्याने परीक्षा झाली पाहिजे की नाही? 125 प्लस ज्यांना जास्त गुण आहे त्यांची एक्झाम झाली पाहिजे की सर्वच विद्यार्थ्यांची नवीन एक्झाम घेतली पाहिजे? तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तलाठी पदभरती रद्द केली पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं तलाठी पदभरती परीक्षा रद्द झाली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द नाही केली पाहिजे तर तेही लिहून पाठवायचं तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द नाही केली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की सर्वच विद्यार्थ्यांची नवीन एक्झाम घेतली पाहिजे तर लिहून पाठवा सर की सर्व विद्यार्थ्यांची नवीन परीक्षा झाली पाहिजे. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शन तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा, जर यामध्ये हे विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले तर विद्यार्थ्यांचा सरळसेवा भरती प्रक्रियेवर व शासनावर विश्वास बसेल असं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच मित्रांनो, स्पष्टपणे एक निवेदन दिले आणि या निवेदनामध्ये मित्रांनो त्यांनी ही संपूर्ण मागणी मांडलेली आहे आणि स्वतः मित्रांनो त्यांनी भेट घेतलेली आणि भेट घेऊन मित्रांनो हे निवेदन दिलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकीकडे अजित पवार यांना मित्रांनो निवेदन दिले आहे, एकीकडे मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा मित्रांनो विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं होतं. आता विद्यार्थी मित्रांनो त्यांच्याकडूनही त्यांनी सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलेलं आहे की जर पुरावे सादर केले, पुरावे योग्य असेल तर तुमची पदभरतीची परीक्षा यामध्ये जर घोटाळा झाला असेल तर तलाठी पदभरती आम्ही रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पुरावे या ठिकाणी सादर करावे लागणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी जो शब्द दिला आहे की आम्ही तलाठी पदभरती रद्द करू, तर विद्यार्थी मित्रांनो पाहावं लागणार आहे की तलाठी पदभरती परीक्षा रद्द होते की नाही. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.